करील मातेचे बंध मोचन, उत्तीर्ण म्हणून तो जाई.
सार्वजनिक तुम्हाला आंधळ्या पांगळ्याचं काय जरा अवघड वाटतंय काय असो, कारण तुम्हाला पुढेही बहुत करणे आहे. पुढे काही करणे असेल त्यावेळेस असणार करा क्षमा अपराध असं असणार तू कद्रुपाशी गेल्यावर मन नमस्कार कर. ज्या क्षणी असणार तू नम्र होशील त्या क्षणी विनंतीला हा कद्रू असणारा कद्रू माता सर्पाची आई मुक्त करून टाकेल. घाबरू नकोस, भिऊ करू भिऊ नकोस, असंच मन तिथं कुठे गेल्यावर कद्रूपाशी गेल्यावर हेच कार्य कर बाळा.
पुढे सर्पासी अमृतपान करुण देती सुरगण,
वा,
काक स्वरूपे झडपून नेती आपणा अमृत कुंभा.
त्यावेळेस असताना भगवान श्री हरी सांगू लागले विष्णू की तू इथून अमृत न्यायचं, अमृत परतवर ठेवलं, सुचिरभूत होऊन असताना प्या म्हणून सर्पाला सांगितलं. सुचिरभूत म्हणजे नियमान असताना स्नान, आंघोळ असताना देवपूजा असे जे करतात त्याला सुचिरभूत म्हणतात. सुचिरभूत म्हणजे असं काय नाही, अशा प्रकारे म्हणजे असू दे आता, कारण वाजलेत किती महाराज, वाजलेत किती? चार वाजलेत. मग काय आता संध्याकाळ बसतो बसू का? तुम्ही म्हणता आंधळ्याच्या टाळीत कावळा सापडला तो संध्याकाळ बसतो सोडे ना, मी काही लांब येणार नाहीये. म्हणून असताना त्या ठिकाणी आणि म्हणून असताना त्या ठिकाणी त्यावेळेस असणारा सुचिरभूत होऊन जवळ सुचिरभूत होत नाहीत का तर त्या सर्पाला अमृत द्यायचं नुसतं असं म्हण. आणि त्यावेळेस असणारा सुचिरभूत होऊन तुम्ही अमृत प्या, सचर स्नान करा, अमृत प्या असं सांग, पण मात्र त्यांना भेटू देऊ कळतंय तुम्हाला?
ऐशी विष्णूची युक्ती
वा वा,
गरुडाशी सांगे दैवी गती,
धन्यवाद महाराज.
तेची गरुडे धरोनी चित्ती कद्रुप्रती पयाला.
अशी व्यक्ती धरून जे भगवान श्री हरीने सांगितलं तेच पोटात ठेवलं, तेच हृदयात, तैसा हृदयामध्ये मी रामो आणि तसंच ठेवलं आणि तीच व्यक्ती करण्यासाठी परत उतरला. बडे महाराज म्हणू का एकदा, कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा आर्विक देवाला वाटत असेल कशामुळे बाप सतरा बऱ्या पंचवीस बऱ्या अशी थाप लेकाच्या पाठीवर टाकी होता आणि तेच आशीर्वाद गोपाळबाच्या दरबारात बापाचा लेकरा मिळत होता. या आंधळ्यानं पाहिला. चला
कुबेर दे रत्न कुंभासी, अमृते भरोनिया त्यासी, गरुडाला कद्रुपासी, कद्रु अशी तुष्टली.
त्यावेळेस असणारा रहा कुबेरानं रत्नाचा हंडा दिला भरून असताना सहमतीनं असताना गरुडानं आधी युद्ध नव्हतं, विनोद होतं, पण आता सहमतीनं भरून घेतला, कारण आधी ही सगळं असेल ना, सहमतीनं भरून घेतला. आणि गरुड असताना भगवान श्रीहरीला नमस्कार करून असताना काय म्हणतोय का,
गरुडे पाचारोनी माता कद्रुपासी अमृत देता बंध निर्मुक्त विनता उल्हासता तरी कद्रू.
त्यावेळेस असताना भगवान श्रीहरीच्या सल्ल्यानं गरुड अमृत घेऊन परत उतरला. उतरल्याबरोबर घाली लोटांगण, पुन्हा असताना आईला नमस्कार केला. कद्रीकडे कद्रूकडे चल म्हणला. दोघी समोरासमोर नेल्या. कद्रू माते, हे अमृत, ही माझी माता मुक्त करीला. तिने हातामध्ये अमृताचा घडा घेण्याचा प्रयत्न केला, पण यानं कुठला होता? गंगेच्या बेटात. त्यावेळेस असताना कुठं म्हणून सांगितलं, पुढच्या वेळी
मने धन्य विनतेसी गरुड जन्मला तुझी कुशी
तुझे कुशे.
घेऊन आला अमृतासी मुक्त मातेसी येणे केले.
त्यावेळेस असताना कद्रू म्हणले, हे असताना इनिते इनिते, अरे तुझी कुस पवित्र, तुझं पोट पवित्र, तुझं हृदय पवित्र, म्हणून धन्य माता पिता तयाची, ज्याची कुस पवित्र आहे त्याची माता पवित्र, इने तो पवित्र आहेस, मी अपवित्र झाले, माझ्याकडून चुकलं, माझ्याकडून कपट घडलं, म्हणून माझं पुढं काय होईल मला माहीत नाहीये. म्हणून असताना धन्यता असताना दोघा मायला करा देऊ लागले, कुणाला? गरुडाला आणि हिने तिला. पुढं काय घडलं?
ऐकुनी कद्रूचे वचन गरुड साष्टांगे करी नमन कद्रूने गरुडा लिंगन आशीर्वचन निज विजयी.
चांगलं काम केल्यावर नाम घेताय, नाम घेता वाया गेलं नाही सा कोणी. भगवंताची भक्ती करून कुणी वाया जात नाहीये. भगवंताचं नामस्मरण केलं, अमृत घेऊन आला आणि जी माता मत्सर करीत होती तिनं क्षमा आलिंगन असताना कद्रून गरुडाला दिलं. सांगितलं तुझी माता जी विनीतया ती आजपासून दासीत्वातून मुक्त झाली, आनंदी झाली. गरुडा माझा आशीर्वाद आहे. पण
अशोची स्पर्शता ही अमृत जेथीचे तेथे होय गुप्त या लागी होनी सुसनात स्वीकारा समस्त अमृताते.
माते जाता जाता त्याला ठिपका ठेवला, त्याला तेच करायचं होतं. त्याला जाता जाता सांगितलं, माते हे जे मी अमृत दिलंय हे जर तुझ्या मुलानं सचल स्नान नाही केलं आणि जर असताना सहज्या अवस्थेमध्ये जर अमृताचं प्रशन केलं तर काय होईल, तिथला तिथं गुप्त होईल. आणि याच्यासाठी पवित्र अंतकरण लागतंय. आचरणात असू द्या कसा बी, निर्मळ अंतकरण लागतंय, सुचिरभूत मन लागतंय, दैदिप्यमान अंतकरण लागतंय, अंतकरण विशाल लागतंय. हे विश्वाची माझे घर असं अंतकरण लागतंय, त्याला तो अमृत भेटतंय आणि तवर अमृत भेटणार नाही तर गुप्त होतंय. असे असताना गरुडानं जाता जाता सल्ला दिला आणि तेवढा ठोका एवढा जड पडला पुढच्या वेळी.
अमृत कुंभ गंगा तिरी मेठी विला दुर्वाकुरी स्नान करून या समग्री अमृताहारी बैसावे.
हे माते कद्रूला गरुड बोलू लागला. अमृताचा जो कुंभ आहे ना, म्हणजे घडा थोडक्यामध्ये, तो गंगेच्या तीरावर आहे, तीरावर असणारा हरळीच्या बेटामध्ये तिथं असणारा ठेवलेला आहे, लवाळ्याच्या बेटात ठेवलेला आहे. तो कुणाला दिसत, पण मी सांगतो ठिकाण माते तिथं जा, तुझ्या मुलाला जा म्हणा, सुचिरभूत होऊन, तेवढं विसरू नका, लोकांचे बांध फोडून नाही, सुचिरभूत होऊन असताना तिथं जा आणि तिथं जाऊन काय करा, ती अमृत असताना प्रश्न करा म्हणावा. आणि असं जर अंतकरण निर्माण असाल तर त्यांना अमृत भेटल. आणि हे जर असणार एक प्रकारचा मत्सर करीत तिथं गेले, सचल स्नान नाही केलं तर ते अमृत गुप्त होत माते.
अमृत कलश ठेवून गरुडे आक्रमिले गगन विनता निर्मुक्त होऊन आली आपण निज धामा.
अमृत असताना बेटामध्ये हरळाच्या आणि लवळ्याच्या बेटात गंगेच्या किनाऱ्यावर गरुडानं ठेवलं, कद्रू मातेला दाखवलं. हिने ते जा, कारण मातृभक्त होता गरुड, म्हणून मुक्त केलं, पाठीवर घेतलं आणि असताना जिथं स्थान होता आईचं महाल होता त्या महालात असणारी सोडली, आकाशामध्ये भरारी घेतली, ज्याचे असणारे उंच हात गेलेत, ज्ञानाला असताना आकाशात भरारी घेतली. त्यानं जरा थोडस आंधळ्या पांगळ्याला उचलून घ्यावं, आशीर्वाद द्यावं, ही असणारी कळकळीची गरुड विनंती करतोय. ऐका पुढं.
अमृत सेवा वया प्रीती सर्पाया दे स्नाने करीती तव कावरे अमृतार्थी
वा वा वा
नेनो किती मिळाले.
सचल स्नान करण्यासाठी असणार सर्प गेले, नाग गेले आणि गेले आंघोळ करतात तर वरून डोम का डोम काळे, जे स्वर्गात होत का स्वर्गीचे अमर सगळे देव भोवताली असताना जे भेट होत का तिथं हांडा ठेवला होता, जिथं असताना अमृत ठेवलं होतं तिथं सगळे काळ जमले. त्यावेळेस असताना हे गरुडानं सांगितलं होतं पंक्ती धरून लवकर खा, पण असताना थोडा असताना त्यांना येळ लागला. देवाने गडबड केली, म्हणले चांगल्या कामाला उशीर कशाला, कावळ्याचं रूप धरून आले डोम काळे देव. आणि देव त्याच्यामुळे देवाने लई मी लई मोठेपणा, कारण सेंद्रियन हेंद्रियन कारण इथं असताना त्या ठिकाणी सगळे जमले कुठं त्या अमृतापाशी. आणि जमल्यावर हे सर्प म्हणले अरे कशाला जमले?
इंद्रासी अमृताचा कळवळा होऊन आला डोमकावळा, अमृत कलश झडपून नेला, सर्पी केला हाकार.
सगळ्यात जास्त जो इंद्र आहे का, मग बडे महाराज म्हणले इंद्रा पडले बघ त्याच लायकीच आहे ते, त्याच्यामुळे तर सेंद्रिय इंद्रिय म्हणलो त्यांना, उगाच नाही बोललो. त्यावेळेस असणारा त्याला भगच पडले, कशामुळे? त्याला असणारा अमृताचा कळवळा होता आणि कळवळा होता म्हणून डोम काळा झाला, झडपीला अमृताचा हांडा नाही सर्पाला मिळून दिला. कशामुळं? कपट. या कपटामुळं त्या सर्पाली सापाली आणि कद्रूला तिच्या बाळाला नाही अमृत मिळालं, झडपीला कुठं नेला इंद्राने?
अमृत नेता झरकरी ते सांडले दुर्वाकुळी, तिने दुर्वामर महिवरी, अद्यापि वरी टवटविती.
कारण अमृत नेताना काही गडबडीनं, काही काम काही काम गडबडीनं करायचे असतील, चांगले सुद्धा असू द्या. अमृत झटकन असताना डोम काळा रूप धरून इंद्रानं उचललं, उचललं तसं तो हांडा हिसाळला आणि हिसळून कुठं पडला? हरळीवर पडला, लवळ्यावर पडला थोडक्यात. आणि हरळ्या ज्यावेळेस पडला तेव्हापासून अजून हरळ ती असणारी अमर आहे. केवढा दुष्काळ बहात्तरचा पडू द्या नाही तो गेल्या वर्षीचा पडू द्या, ती काही अजून सुकली नाहीये. आणि म्हणून असताना त्या ठिकाणी असे बरेच अमर झाले. ते पुढच्या वेळी
अमृत नेता पै डोमकावळा, सर्प सोडिती विषांच्या गरळा, नकुळ्यासुर साय पावला, सर्पा केला मामार.
आणि ज्या वेळेस असणार देवाने अमृत इंद्रदेवाने तेहतीस कोटी देवानं काळे होऊन उडविलं, दोन कामळा होऊन पळविलं. त्यावेळेस असताना सर्पाने राग आला, आम्हाला फसविलं, आम्हाला फसविलं, यांच्याकडे होतच काय खानदानी धंदा, म्हणून गरळा सोडू लागले. कायच्या बोलण्याचे नाही, इसाच्या गरळा सोडू लागले. आणि असताना त्यावेळेस असताना मुंगस म्हणला, मुंगूस होतं ना ते, मुंगूस म्हणलं अरे तुम्ही काय गरळा सोडता, तुमचं वस्त्र देते.
गरुड गती ते आकाशी, नकुळ गती ते विवरासी, वैगी येऊनी सर्पापासी, युद्ध कंदनासी मांडिले.
धन्यवाद महाराज. गोड. तर त्यावेळेस असताना ते मुंगस होतं ना, त्या मुंगसाची गती परतवर आकाशामध्ये गरुडाचा असताना मगाच भगवंताला सांगितलं, तुला चक्राची त्रिशूलाची कशाची सुद्धा बनवून पाशाची गरज नाहीये, तुझ्या पकाना सगळ्याला तू असताना आख्या ब्रह्मांड भर उडीतोस, म्हणून त्याने पकाचं वारं सोडलं. आणि त्यावेळेस असताना अशा झडप करायला लागले, सर्प एक एकाच्या सोंडावर तर एक एकाच्या सोंडावर, अशा प्रकारचे असणारे सर्पाचा दाना दिन उडवली गरुडानं. म्हणून
सविध उभारुनी फळा, सर्प धावती अमृतचारा, गरुडे नकुळ धाडीला गाढा, सर्पासी झगडा तिने केला.
वा सर्प म्हणले अरे एकल्याला अमृत मिळत नाहीये, आपण समुदायानं जाऊ, सगळेजण तुटून पडू म्हणले या मुंगसावर. त्यावेळेस असताना सगळे समुदायानं आले आणि आल्यावर त्यास फळ्या काढू लागले, गरळा फेकू लागले, जे नाही ते असताना विष वकू लागले. त्यावेळेस असताना अहो केवढा सर्प असू द्या, त्यांचं हाड वैरे कुणाचं, सर्पाचं आणि मुंगसाचं. वांडानी भांडण वेगळं, भांडण झालं का इलेक्शन झालं मिटतं ते, कसलं बी असू द्या भांडण मिटतं, पण हाड वैर लागल्यावर एक ना चक्कर गेलं तरी मिटत नाहीये. पण हाड वैर कुणाचं लागू, तुम्हाला हाड वैर कुणाचं, सुग्रीवाचं आणि वालीचं, रामायणातच हाडवैर हे लागू नाही, त्याला असं हाडवैर म्हणतात. असं यांचं हाडवैर होतं. कशामुळे, कशामुळे दोस्ताना गरुडा बरोबर संगती गरुडाची, म्हणून संगत मोठ्याची करा. पुढे ऐका.
केले दुखंड तिखंड पंचखंड,
वा वा वा.
एक सर्प केले नवखंड, जे जे आतुबळी प्रचंड, ते ते शतखंड नकुळे केले.
जे फड्या काढून नाग डुलत होते त्याचा असताना या मुंगसानं काय केलं, एक तुकडा, दोन तुकडे, चार तुकडे, पाच तुकडे, सहा तुकडे, नऊ नऊ तुकडे केले. म्हणून तर हे नऊ खंड, या प्रतोर जे नऊ खंड आहेत ना ते असणारे नऊ खंड असणार. मला वाटतं आज माझंच भाग्य उदयाला आलं म्हणून असताना हे महाराज मला वाचायला भेटले. चला
सरीपे कवळोनी चौपासी, मारू जाती नकुळाशी.
वा वा
गरुड पाठी राखा गरुड पाठी राखा आकाशी, तेने तो सर्पाशी नाटोपे.
काय असे सर्प फड्या काढून असताना तुटून मुंगसावर पडत होते आणि ते अमृत वाढायला प्रयत्न करीत होते. नाही तेच असताना गळा इसाच्या फेकीत होते, म्हणजे नाही तेच वाचरट बोलत होते. त्यावेळेस असताना म्हणजे जे सर्प आहेत ते सर्पाच्या जातीचे ते त्यावेळेस असताना हा मात्र मुंगूस ते म्हणला तुमच्या बापाला सोडित नाही असं असताना म्हणून धावून यायचा. एक तुकडा, दोन तुकडा, चार तुकडे, ह्याच्यातून जर सुटलाच तर गरुडाच्या मिठीत आकाशातून असताना गरुड झडप मारित होता, त्यांच्या तुकडा तुकडा करून आकाश मार्गी उडीत होता.
घारी गीद गरुडाची सैना, सर्पा झडपोनी नेली गगना. एव पनंग पावोनी कंदना, अमृत पाना ते मुकले.
गरुडाची सेना कोण? गहारी, गिधाड. गिधाड कोणचं? हा जटायू पक्षी. जटायू पक्षी तोच तर रामाला भेटला होता आणि तीच कथा सांगतो तो, तीच कथा सांगतोय. हे पक्षी गिधाड, गारी, वैर ससले असे जे पक्षी होते. गरुडाची सायना पाखर आणि रामाची सायना वानर, पांडुरंगाची सायना वारकरी. चलू द्या कथा.
नकुळ मार करी भूतळी, गरुड गिद घारी अंतरारी, रमी सर्प केली रवंदळी, बेने पाताळी रिघाले.
आकाशामधून गरुड झडप घालणार सर्पावर, आकाश मार्गी असताना सर्पाला उडणार, एखादा उरला मुंगस असताना धावून येणार, त्याचे तुकडा तुकडा करणार. आणि असं करून त्यावेळेस असताना त्यांचा काही नैलाज झाला. सर्पाच्या पुढून गरुडाच्या पुढे सर्पाचं काही म्हणजे असताना चाललं नाही. म्हणजे आता जायचं कुठं? त्याच्यामुळं नैलाज झाला. म्हणजे माघार घेतल्याशिवाय पर्याय, अरे भांडण कवर. मग ते नेली पाताळात. पाताळातलं राज्य कुणाला आलं? त्या सर्पाला आलं. कशामुळं? ते पुढे इतिहास बघू.
गरुडे कैसी केली युक्ती, साधोनी मातेची निर्मुक्ती. आम्हा मारविले ना कुळा हाती, अमृता प्राप्ती कागाशी.
सगळेजण पाताळामध्ये सर्प असताना एका जागेला झाले. पुन्हा विचार करू लागले, अरे काय गरुडाची बुद्धी, गरुडानं काय युक्ती केली. अरे युक्ती गरुडाची नव्हती, ती महाविष्णूची होती. चतुरात त्याची युक्ती होती ती, आणि तो त्याचा शिष्य होता. संगत मोठ्याची होती, वाहन मोठ्याचं होतं, शिष्य मोठ्याचा होता. कश्यपाचा आखी सृष्टी कश्यपाची, आणि नंबर एकचा मुलगा बी आणि शिष्य बी त्या कश्यपाचा होता.
काग नव्हे ते सुरवर, या लागी गरुडे केला कैवार, नकुळे केला महामार, अति दुर्धर सर्पासी.
समुदाय एका जागेवर सर्पाचा जमल्यावर पाताळामध्ये म्हणू लागले, अरे ते वरून जे आले होते का कावळ्याच्या रूपानं, ते कावळे नव्हते, मग देव होते. गरुडानं त्याच्यामुळेच काय वार घेऊन आपल्याला पाताळात पडले. मुंगसानं सुद्धा आपले तुकडे तुकडे केले, आपलं हात वैर लागले, निष्कारण आपण कपट केलंय म्हणून आपलं तिळपट झालं. अमृत बी नाही आणि माता कद्रू असत्या असणारा दहशतातून हिनताही मुक्त झाली. आपल्या हातात काय आलं?
दर्भी सांडले अमृत उदंड, सर्प चाटी तिरी लावणी तोंड, दर्भी जीवा झाल्या दुखंड, दुःख प्रचंड तेने त्यासी.
ते म्हणले आपण काय करू, चला गुपचीप. ज्याला गुपचीप लपायचंय का, गुपचीप जे कार्य करायचंय का, ते असा घोटाळाच होतो कोरफे. ते गुपचीप गेले, लपत लपत दबत दबत असताना गेले. अमृत कुठं ठेवलं होतं? अमृत जिथं ठेवलंय ते असताना बेटात गेले हरळीच्या, आणि असताना बेटात दरबाच्या काडीवर सूर्याच्या गावतामध्ये ज्यावेळेस असताना त्या हातीच्या काड्या होत्या ना, त्या गावतात असताना गेले आणि तिथं असताना जिभेनं चाटू लागले. ज्यावेळेस चाटू लागले त्यावेळेस असताना ते अमृत पडलेलं हिसळलेलं चाटू लागले, अमृत नाहीच भेटलं. त्या सूर्याच्या दचड्याच्या काड्या, हरळीच्या दचड्याच्या काड्या, काशाच्या काड्या, त्या काड्यानं चाटायला गेले. एका जिभेच्या दोन जिभा झाल्या, कारण दुई दुई.